पोलीस वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर नागपूर शहरात कायदा सुव्यवस्थेचा मोठा संदेश देणारी धडक कार्यवाही समोर आली आहे. पोलीस वर्धापन दिनाचे औचित्य साधत परिमंडळ क्रमांक 5 अंतर्गत येणाऱ्या चार पोलीस ठाण्यांमधील विविध गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेला अवैध मुद्देमाल आज अधिकृतरित्या नष्ट करण्यात आला आहे. न्यायालयाची तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाची परवानगी घेऊन पोलीस ठाणे कळमना अंतर्गत असलेल्या मोकळ्या परिसरात एकूण 526 गुन्ह्यांमधील तब्बल 26,09,118 रुपयांचा मुद्देमालाचा नाश करण्यात आला आहे. या कार्यवाहीमध्ये 20,000हून अधिक देशी व विदेशी दारूंच्या बाटल्यांचा समावेश असून दारूच्या अवैध व्यवसायावर पोलिसांनी ठोस आघात केला आहे. याचबरोबर समाजासाठी अत्यंत घातक ठरणाऱ्या प्रतिबंधित नॉयलॉन मांजावर देखील मोठी कार्यवाही करण्यात आली. 30 गुन्ह्यातील सुमारे 10,00,150 रुपयांचा नॉयलॉन मांजा, ज्यामध्ये 675 प्रतिबंधित नॉयलॉन मांजाच्या चकऱ्या होत्या, त्या सर्वांचा संपूर्णपणे नाश करण्यात आला आहे. अशा प्रकारे दारू आणि नॉयलॉन मांजा मिळून एकूण 36,09,268 रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी 300हून अधिक शालेय विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना नॉयलॉन मांजामुळे होणाऱ्या अपघातांबाबत तसेच अवैध दारूंच्या दुष्परिणामाबाबत जनजागृती करण्यात आली. पोलीस प्रशासनाने दिलेला हा स्पष्ट संदेश आहे की अवैध धंद्यांना नागपूरमध्ये कोणतीही जागा नाही आणि अशा कार्यवाही पुढेही सातत्याने सुरू राहणार आहेत. तर आपण पाहत रहा Public to PM News 24, सत्य, धाडस आणि जनतेचा आवाज.